हो सोलापूरकरांनो या रस्त्याचा वापर करा असे प्रबोधन करण्याची आली वेळ पासपोर्ट ऑफिस पासून ते श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या मंदिरासमोर सदर रस्ता डीपीडीसी मधून मंजूर होऊन सदर रस्ता तयार केला गेला पण सोलापूरचे लोक ते रस्ता वापरत नसल्याने श्री सिद्धरामेश्वर मंदिरासमोर दररोज ट्रॅफिक समस्या उद्भवत आहेत सोलापुरातील नागरिकांनी या रस्त्याचा वापर करण्यासाठी प्रेरित करताना सोलापुरातील सुजान नागरिक स्वयंस्फूर्तीने दररोज सायंकाळी एक तास लोकांना प्रबोधन करत आहेत यात प्रमोद चिंचुरे आणि योगीन गुजर हे सोलापूरकरांना स्वयंस्फूर्तीनं प्रबोधन करत आहेत नमस्कार मी योगीन गुजर आत्ता या क्षणी मी सोलापूरच्या पासपोर्ट ऑफिस समोर उभा आहे या पासपोर्ट ऑफिसपासून अशी तिथेश्वर मंदिरला ज्या प्रवेशवाड आहे तिथपर्यंत हा रस्ता अनेक वर्ष याच्यानी वाहतूक सुरू होती नुकताच हा रस्ता पूर्ण झालेला आहे आपल्या मान्य पालकमंत्र्यांनी विशेष एक कोटी रुपये याच्यासाठी विशेष मंजूर करून हा रस्ता ले ले तयार झालेला आहे पण गेल्या तीन चार वर्षातली लोकांची जी काही सवय लागलेली आहे तिथून कुठे लोक या साईडनी जायला तयार नाही आहेत तर आम्ही आणि आमच्या काही सहकारी दरवा संध्याकाळी इथे एक तास उभे राहून लोकांना मार्गदर्शन करून त्या रस्त्यावरनं पाठवत आहोत माझी पोलीस खात्याला विनंती आहे की एक आठ दिवस त्यांनी दिवसभर इथे एक पोलीस वाहतूक पोलीस त्यांनी इथे उभा करावा लोकांना सवय लागेपर्यंत म्हणजे त्या रस्त्यावरती जे काही आता अवैध रितीने वाहनं उभी केली जात आहेत अतिक्रमण होत आहे ते सुद्धा होणार नाही आणि एकाच बाजूनी जी वाहतूक जात होती तिथे पुढे जाऊन ट्रॅफिक जॅम होत होतं ते सुद्धा होणार नाही धन्यवाद मागे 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 वळ मागे वळ मागे वळ लोक इकडे याला वेळेला इकडे ये होई है <laughs> <प्रिया। laughs> <laughs>